नमस्कार, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि माझ्या छोट्याशा चॅनलवरती. तर त्याचं नाव आहे Gauri Magar. तर आज आहे गौराई येण्याचा दिवस, म्हणजे आज गौरी त्यांच्या माहेरी येतात गौराई. तर आम्ही त्यांनाच आता आमच्या घरी नेत आहोत, म्हणजे त्यांच्या माहेरी घेऊन चाललेलो आहोत. तर घरात घेत आहोत आणि त्यांचं आगमन कसं करत आहोत हे तुम्ही नक्की पाहायचं आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. तर आता सध्या ही आहे तुळस आणि आमच्या घराच्या बाहेर तुळस आहे, तर तिथून आम्ही आता गौराईंना आत नेणार आहोत. त्यांचं स्वागत करत त्यांना मस्त वाजत गाजत आतमध्ये नेणार आहोत. तर आता हे हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची पूजा करायची असते. तर हे बघा, सगळ्या महिलांना आम्ही बोलवलेलं आहे. तर आता सगळेजण ही पूजा करून घेणार आहेत. एक एक करून सगळेजण गौराईला हळदी कुंकू वगैरे लावणार आहेत. तर काही ठिकाणी ह्यांना आमच्याकडे गौरीच बोलतात किंवा गौराई बोलतात, तर काही ठिकाणी महालक्ष्मी असं बोलतात की आमच्याकडे पण महालक्ष्म्या बसल्या होत्या किंवा आमच्याकडे पण महालक्ष्मी आहेत. तर आमच्याकडे गौराई बोलतात. आणि हे बघा, सगळ्या मस्त हळदी कुंकू वगैरे लावत आहेत. त्यांचे हे सुंदर मुखवटे बघा किती मस्त आहेत. तर आमच्याकडे हे अशी पूजा केली जाते आणि मग त्यांना घरात घेतलं जातं. आता मी आलेले आहे बघा, मस्त हळदी कुंकू वगैरे लावत आहे गौराईला, तुळशीला वगैरे. तर ब्लॉग नक्की कंटिन्यू करायचा आहे, अजिबात स्किप करायचा नाही. आणि कसं वाटलं तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे.
इकडे बघा, व्हिडिओ
ओवी आहे ना पुढे? ओवी आहे का तिथे बाहेर? आहे ती. ओवी आणि ज्ञानू बसले होते तिथे.
आली आली गौराई कशाच्या पायी, आली आली गौराई म्हणा की कशाच्या पायी.
आली गौराई सोन्याच्या पावली,
आले आले गौराई कशाच्या पावली,
आली आली गौराई
पोराबाळांच्या पायी,
आले आले गौराई कशाच्या पावली,
आली आली गौराई
सोन्याच्या पावली,
गुराढोरांच्यासाठी आली आली गौराई.
कशासाठी म्हणायचं? आले आली
धनधान्यांच्या पायी,
पोराबाळांच्यासाठी आले आले गौराई
कशाच्या पायी? धनधान्यांच्या पायी. आली आली गौराई कशाच्या पायी?
धनधान्यांच्या पायी,
विद्या ज्ञानाच्या पायी.
विद्याज्ञानाच्या पायी. आले आले गौराई कशाच्या पायी?
सुख समाधानाच्या पायी.
आले आले गौराई कशाच्या पायी?
आली आली गौराई
सोन्याच्या पावली. आले आले गौराई सोन्याच्या पावली.
आली आली गौराई सुख समाधान घेऊन आली आली गौराई.
सर नाही हिंदई.
पोराबाळांच्यासाठी आली आली गौराई.
दोघे पण येतोय ना, मी पण आणि ताई पण.
हो, जरा पाठीपुढं होतंय.
आली आली गौराई
सोन्याच्या पावली आली आली.
जवळ या, ह्या दिसत या बघा. पाय पण जवळ या. दिसतंय ना? आली आली गौराई सोन्याच्या पावली, आली आली गौराई कशाच्या पावली, आली आली गौराई.
पोराबाळांच्यासाठी आली आली गौराई धनधान्यासाठी आली आली गौराई सुख समाधान घेऊन.
कुंकू पातळ झाले ना?
हा.
मी तेच म्हटलं. दिसतंय ना? हे चालू करायला पाहिजे होतं, लाईट ऑन करा. वरचं आहे बघा लाईटचं, वरतीच बघा बल्बचं चिन्ह असेल त्याच्यावरती टच करायचं.
आणि गौराई बघा किती सुंदर आणि सुरेख दिसत आहेत. माहेरी आलेत म्हटल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरती किती तेज आलेलं आहे.
आमच्यात पण एकच होती, आम्ही आता दोन आणले.
आणि दरवर्षी आम्ही एकच गौराई बसवतो, ह्या वर्षी दोन बसवणार आहोत आम्ही.
खाली ठेवायचं नाही. आणि एक जण असंच हिंदीची मम्मी पाय दिसू देत
आणि त्यांच्या चेहऱ्यावर तर तेज येताना पाहायचं आणि जाताना बिचारा खूप नाराज असतात.
इथं आमच्यामध्ये
चालत होतो. लाईट लावतो.
नाही दिसतंय.
मी लावलं.
त्याच्यानंतर मग गौराईला आतमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर मग सगळ्या महिलांना हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि हे खूप महत्त्वाचं असतं महिलांसाठी, हळदी कुंकू म्हणजे खूप खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे हे हळदी कुंकू वगैरे सगळ्यांना लावलं. आणि मी व्हिडिओ काढते म्हणल्यावर आधीच त्या लाजत असतात आणि नको व्हिडिओ काढू, आमचा व्यवस्थित अवतार नाही वगैरे चालू असतं. पण मी म्हणते असू द्यात, त्याला काय होते. मग सगळ्यांचा व्हिडिओ काढला मी. त्याच्यानंतर सगळ्यात आधी आम्ही आमची गौराई आत घेतल्या होत्या. त्याच्यानंतर मग बाकी सगळ्यांच्या गौराया आत घ्यायच्या होत्या. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो दुसरीकडे. बघा ह्या पण गौराई असं करून आम्ही एक एक करून सगळ्यांच्या गौरी म्हणजे घरात घ्यायला गेलो होतो. सगळ्यांच्या गौराई घरामध्ये घेतल्या. सगळ्यांचे व्हिडिओ काढले नाहीत, पण त्या आमच्या एकदम बाजूच्या होत्या, मग त्यांचा काढला. आणि इथे बघा पायाचे ठसे किती छान उठलेले आहेत. आमच्या घरात आमची लादी जरा वेगळी असल्यामुळे दिसत नव्हते. इथे व्हाईट लादी आहे म्हणून पुन्हा मी एकदा ह्यांचासुद्धा एक व्हिडिओ घेतलेला आहे. तर किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकतात. असं करून मग आम्ही सगळ्यांच्या घरी गेलो आणि त्यांच्या सगळ्यांच्या गौराई घरामध्ये घेतल्या आणि त्यांचं छान प्रकारे स्वागत केलं आणि व्हिडिओसुद्धा मी त्यांचा केला.
थांबा, मला येऊ दे.
बोला की.
कशाच्या पायी?
ज्ञानदेवतेच्या पायी.
आली आली गौराई कशाच्या पायी?
आले आले गौराई कशाच्या पायी?
मुलाबाळांच्या पायी.
ऐ नुसती तूच येते व्हिडिओ सोन्याच्या पायी.
आली आली गौराई कशाच्या पायी?
आली आली गौराई कशाच्या पायी?
सोन.
कशाच्या पायी?
आली आली गौराई कशाच्या पायी?
मग ह्यांच्यासुद्धा गौराई वगैरे आतमध्ये घेतल्या आणि ह्यांनीसुद्धा बघा साडी वगैरे नेसून आधीच ठेवलेलं आहे. म्हणजे नंतर गौराई घ्यायला खूप लेट होतो, सगळ्यांच्या गौराई आतमध्ये घ्यायच्या असतात, मग खूप लेट होतो तिथून मग सगळं करत बसायचं. आम्ही पण तसंच केलं होतं की गौराई आतमध्ये घ्यायच्या आधी फर्स्ट टाईम आम्ही असं केलं होतं की गौराई आतमध्ये घ्यायच्या आधी मस्त साडी वगैरे नेसवून ठेवलेल्या होत्या तोपर्यंत, कारण नंतर खूप लेट होतो आम्हाला माहीत होतं, म्हणून साडी वगैरे नेसून ठेवली होती. तर कसं दिसत आहे म्हणजे साडी वगैरे कशी आहे आमच्या गौराईच्या नक्की सांगा. आणि गौराईसुद्धा कसे दिसत आहेत. जास्त मेकअप वगैरे केलेला नाही, एकदम सिम्पलच आहेत. पूर्ण झालं की मी तुम्हाला व्यवस्थित दाखवेन. आता फक्त मी असंच केलेलं आहे, साडी वगैरे घातलेली. तर हे असं व्हिडिओ केलेला आहे मी. तर कशा आहेत मग आमच्या गौराई मला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. त्याच्यानंतर मग मी आमच्या बाजूच्या एक होत्या त्यांनासुद्धा त्यांच्या गौराई बसवून दिल्या होत्या पटापट पटापट. आणि मग तोपर्यंत मी तिकडे होती तोपर्यंत माझ्या जाऊबाईंनी मग इकडे गौराई बसून वगैरे घेतल्या. साडी वगैरे आम्ही दोघींनी आधीच नेसून ठेवलेली होती, फक्त इकडे मुकुट वगैरे ठेवायचं होतं, तर तोपर्यंत त्यांनी ठेवून घेतलं. तर आता पूर्ण बघा मेकअप वगैरे त्यांचा केलेला आहे, गळ्यातलं वगैरे घातलेलं आहे आणि आता आमच्या गौराई एकदम तयार आणि रेडी आहेत. कशा दिसत आहेत कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आणि ह्या वर्षी आम्ही हे बॉडी वगैरे नवीन घेतलेलं आहे. दरवर्षी आम्ही अशाच एकदम साध्या गौराई बसवत होतो की बॉडी वगैरे नसायची, फक्त स्टँड आणि त्याला मुकुट असायचं. तर ह्या वेळी आम्ही पूर्ण बॉडी घेतलेली आहे. तर कशा दिसत आहेत आमच्या गौराई नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला आवडला की नाही हा व्लॉग तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा आमचा आहे बाप्पा. गौरीचा व्हिडिओ केला मग त्याच्यासोबत बाप्पाचा पण व्हिडिओ पाहिजेच म्हणून मग बाप्पाचा सुद्धा व्हिडिओ मी केलेला होता. आणि त्यात संध्याकाळी मग गौराईला भाजी भाकरीचा, बाजरीची भाकरी आणि शेपूची भाजी हा नैवेद्य केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य केला. ते मी काही व्हिडिओ केलेला नाही. तर बाय बाय सगळ्यांना.